बातमी ठाकरे गटाच्या गोटातून. आगामी निवडणूक संदर्भात ठाकरे गटाची बैठक झालेली आहे. येवल्यामध्ये इच्छुक उमेदवारांची मुलाखत झालेली आहे आणि या मुलाखतीसाठी प्रचंड गर्दी ही ठाकरे गटातील कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी केली होती. आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं येवल्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची बैठक संपन्न झाली. यावेळेस दिंडोरी लोकसभा संपर्क प्रमुख जयंत दिंडे यांनी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. याप्रसंगी मोठ्या संख्येनं पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची गर्दी झाली. तर आगामी निवडणुकांसाठी ठाकरे गटाची रणनीती काय असेल ती पाहूयात. प्रचारासाठी चाळीस नेत्यांची अधिकृत यादी जाहीर करण्यात आली आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये सभांद्वारे आणि प्रत्यक्ष संपर्कातून प्रचार रणनीती राबवली जाणार आहे. ठाकरे गटाचा संघटनात्मक दम दाखवण्याची तयारी सुरू झाली आहे. गाव ते शहर सर्व स्तरावर तळागाळात पोहोचवण्याचा प्रयत्न ठाकरे गटाचा असणार आहे. राज्यामध्ये ठाकरे गटाची प्रचार मोहीम अधिक आक्रमक होणार आहे. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि पालिका निवडणुकांसाठी ठाकरे गटानं रणनीती आखली आहे. जास्तीत जास्त पक्ष हा सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असेल.